तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी डेंटल लिमिटेड IPO बद्दल आपण चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, 13 तारखेला म्हणजे 13 जानेवारी रोजी हा IPO मित्रांनो ओपन होणार आहे आणि हा IPO open झाल्याबरोबर लिस्टिंग ज्या दिवशी ह्याची होईल तेव्हा एक चांगले रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात असा सध्या तरी अंदाज या ठिकाणी लावला जातोय. सो ह्या IPO विषयी आपण डिटेलमध्ये अनालिसिस करणार आहोत. सो मित्रांनो, कंपनी नेमकं काय करते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आता कंपनी मित्रांनो डेंटल प्रोडक्ट्स या ठिकाणी प्रोव्हाइड करते. आता तुम्ही बऱ्याचशाच वेळेला डेंटिस्टकडे गेला असाल, डेंटिस्ट काय करतात, डुप्लिकेट दात बनवतात, ओके, त्याचबरोबर कवळी बनवतात, त्याचसोबत मित्रांनो काही आयलायनर्स सॉरी जे काही हे असतात मित्रांनो अलायनर्स असतात ते सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड करतात. म्हणजे ज्यांचे दात वाकडे तिकडे असतात अशा लोकांसाठी अलायनर्स प्रोव्हाइड केले जातात. सो अशा पद्धतीचे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे डेंटल सोल्युशन ह्या ठिकाणी कंपनी काय करते, प्रोव्हाइड करते. म्हणजे मेडिकल फील्डशी रिलेटेड आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी थोडक्यात म्हणू शकता. ओके, आता ही जी काही कंपनी आहे मित्रांनो, ह्या कंपनीच्या ज्या काही IPOच्या डिटेल्स आहेत त्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. IPO मित्रांनो 13 तारखेला ओपन होईल, 15 तारखेपर्यंत ओपन ह्या ठिकाणी IPO राहणार आहे. आता IPOची जी काही लिस्टिंग आहे मित्रांनो, ती लिस्टिंग कधी होईल, 15 तारखेला सॉरी 20 तारखेला म्हणजे 20 जानेवारी रोजी ह्या ठिकाणी IPOची ह्या ठिकाणी लिस्टिंग होणार आहे. जर तुम्हाला शेअर्स मिळाले असतील सो मित्रांनो जे काही शेअर्स आहेत ते 17 तारखेला तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये क्रेडिट केले जातील, तुमच्या अकाउंटमधून तितके पैसे ह्या ठिकाणी डेबिट केले जाणार आहेत. NSE आणि BSE अशा दोन्हीही एक्सचेंजवरती मित्रांनो ह्याची काय होईल, लिस्टिंग होईल ह्या IPOची. ओके, चला आता आपण बघूया की ह्या ठिकाणी प्राइस बँड काय काय असणार आहे. सो प्राइस बँड मित्रांनो असणार आहे 428 रुपयाचा, म्हणजे 407 ते 428 रुपये असणार आहे आणि 33 शेअर्सची ह्या ठिकाणी काय असणार आहे, लॉट साईज ह्या ठिकाणी असणार आहे. आता बघा, ज्या वेळेला आपण मेनलाईन IPOसाठी अप्लाय करतो मित्रांनो, जे काही मिनिमम इन्व्हेस्टमेंट लागते ते 15,000 रुपये लागते. सो ह्या ठिकाणी जे काही इन्व्हेस्टमेंट लागणार आहे ती 14,124 रुपयांची इन्व्हेस्टमेंट एका लॉटसाठी ह्या ठिकाणी कमीत कमी आपल्याला करावी लागणार आहे. आता मित्रांनो जो टोटल इश्यू आहे तो टोटल इश्यू कितीचा आहे, 698 करोड 6 लाख रुपयांचा हा टोटल इश्यू असेल आणि ह्या इश्यूमधून इतके पैसे कंपनी रेज करेल आणि आपल्या बिझनेससाठी ह्या ठिकाणी वापरेल. चला आता आपण इतर डिटेल्सविषयी पाहूया. सो मित्रांनो बघा, जर तुम्ही एक रिटेलर असाल तर तुम्ही मिनिमम 1 लॉट आणि मॅक्सिमम 14 लॉट ह्या ठिकाणी अप्लाय करू शकाल. जर तुम्ही SHNI कॅटेगरीमध्ये येत असाल, मी बऱ्याचशाच वेळेला सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो, SHNI category म्हणजे काय असते, जर तुम्ही मित्रांनो 2 लाख ते 10 लाख इतकी जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तुम्ही HNI कॅटेगरीमध्ये येता, SHNI कॅटेगरीमध्ये येता. सो तुम्ही मिनिमम 15 ते मॅक्सिमम 70 लॉट या ठिकाणी अप्लाय करू शकता. जर तुम्ही BHNI client असाल, म्हणजे जर तुम्ही 10 लाख रुपयांच्या वर मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करत असाल IPOमध्ये तर तुम्ही BHNIमध्ये येता. सो तुम्हाला मिनिमम 71 लॉट्स या ठिकाणी काय करावे लागतील मित्रांनो, ह्या ठिकाणी अप्लाय करावे लागतील. चला आता आपण इतर डिटेल्सविषयी माहिती घेऊया मित्रांनो, की ह्या कंपनीच्या काही इतर डिटेल्स आहेत त्या काय आहेत. आता जी काही मित्रांनो शेअर होल्डिंग आहे प्रमोटरची ती ह्या ठिकाणी 46% आहे. म्हणजे जे काही प्रमोटर्स आहेत त्यामध्ये 46% प्रमोटर्सची ह्या ठिकाणी कंपनीमध्ये होल्डिंग आहे. अर्थातच थोडी होल्डिंग जास्त असती तर फंडामेंटली हा स्ट्रॉंग आणखी स्ट्रॉंग ह्या ठिकाणी बनू शकला असता. आता फंडामेंटल्सविषयी आपण चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, ज्या काही कंपनीचा रेव्हेन्यू आहे, रेव्हेन्यूमध्ये मित्रांनो काही जास्त वाढ आपल्याला पाहायला मिळालेली नाही आहे. 2022मध्ये जर तुम्ही बघितलं मार्चमध्ये 138 कोटींचा रेव्हेन्यू, आता हा जो काही रेव्हेन्यू आहे मित्रांनो तो सध्या 117 कोटींचा ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे सप्टेंबर 2024पर्यंत. आता आपण मित्रांनो चर्चा करूया की ह्या ठिकाणी कंपनीचा प्रॉफिट काय आहे. 22 करोड 74 लाख रुपयाचं प्रॉफिट आहे. सो मित्रांनो 2022 आणि 2023मध्ये कंपनीने अनुक्रमे 18 कोटी आणि 4 कोटींचे लॉसेस केलेले आहेत. कर्जांचा जर मित्रांनो विचार केला तर 40.91 कोटींची ह्या ठिकाणी कंपनीवरती कर्ज सध्या आपल्याला दिसतंय. सो अर्थातच डेफिनेटली कंपनीचा मित्रांनो जो काही फंडामेंटल आहे तो काही फार जास्त विशेष नाही आहे. फंडामेंटली कंपनी थोडीशी वीक आपल्याला सध्या तरी जाणवत आहे. आता जर पीईचा विचार केला तर मित्रांनो 87.77% 77चा ह्या ठिकाणी काय पी आहे, म्हणजे ऑलरेडी मित्रांनो काय व्हॅल्युएशन खूप जास्त ओव्हर आहे. आणि बुक व्हॅल्यूचा मित्रांनो विचार केला तर बुक व्हॅल्यूसुद्धा मित्रांनो 49ची आहे, sorry book to price to book value 49 आहे. म्हणजे ऑलमोस्ट स्टॉक मित्रांनो 49 पटीने जास्त महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा, म्हणजे व्हॅल्युएशन ओव्हर आहे, फंडामेंटल वीक आहे. सो अर्थातच मित्रांनो हा IPO जो आहे तो अवॉइड करण्याचा सल्ला बऱ्याचशाच लोकांकडून दिला जातोय. तरीसुद्धा आपण बघूया की आणखीन काय काय गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत. डेट टू इक्विटी रेशोसुद्धा मित्रांनो खूप जास्त आहे, 0.94 आहे. जर हा डेट टू इक्विटी रेशो मित्रांनो कमी असता तर आणखीन चांगलं झालं असतं, पण ठीक आहे. डेट टू इक्विटी रेशोसुद्धा या ठिकाणी मित्रांनो काय आहे 1च्या खालीच आहे, म्हणजे रिझनेबल या ठिकाणी मानला जातो. पण माझ्या मते जर डेट टू इक्विटी रेशो मित्रांनो 0.50च्या खाली असेल तर ती कंपनी काय होते आणखी जास्त फंडामेंटली स्ट्रॉंग मानली जाते. ओके, पण कंपनीचे जे काही इतर फंडामेंटल्स आहेत म्हणजे कंपनीचा रेव्हेन्यू असेल, कंपनीचा प्रॉफिट असेल, ओके, ते जास्त समाधानकारक ह्या ठिकाणी नाही आहेत. आता return on equity, return on capital एम्प्लॉईडचा जर आपण विचार केला तर अनुक्रमे 78% आणि 19% आपल्याला दिसत आहेत, म्हणजे कंपनीचा रिटर्न तरी या ठिकाणी चांगला दिसतोय. आता आपण चर्चा करूया मित्रांनो ह्याच्या इतर डिटेल्सबद्दल की कंपनीच्या IPOसाठी आपण अप्लाय केला पाहिजे का नाही. सो मित्रांनो बघा, सर्वप्रथम जे आहे मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीचं ग्रे मार्केट प्राईस आता GMPमध्ये तरी मित्रांनो रिस्पॉन्स कंपनीला खूप जास्त पॉझिटिव्ह आपल्याला दिसतोय. 38% मित्रांनो ह्या ठिकाणी काय दिसतोय GMP सध्या आपल्याला दिसतोय, म्हणजे लिस्टिंग झाल्या झाल्याबरोबर 38% गेन्स आपल्याला मिळू शकतात असं ह्या ठिकाणी सांगितलं जातं आहे. पण तरीसुद्धा तुम्ही पहिल्या दिवशी बघा की ह्याची काय सबस्क्रिप्शन होते. जर पहिल्या दिवशी मित्रांनो 5 पट 10 पट असे सबस्क्रिप्शन होत असेल तर तुम्ही ह्या IPOला काय करू शकता, अप्लाय करू शकता. आणि जर मित्रांनो जर सबस्क्रिप्शन चांगली होत नाही आहे, समाधानकारक होत नाही आहे, ओके, तर ह्या ठिकाणी हा IPO तुम्ही काय करा, अवॉइड करा. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ॲटलिस्ट 5 टाइम्स किंवा 10 टाइम्स ह्या ठिकाणी काय झाली पाहिजे, सबस्क्रिप्शन पहिल्या दिवशी होताना आपल्याला दिसले पाहिजे, तेव्हाच ह्या IPO करिता अप्लाय करा असं मी तुम्हाला ह्या ठिकाणी म्हणेन. जनरली जे एक्सपर्ट्स आहेत त्यांनी तर ह्यामध्ये अवॉइड करण्याची ह्या ठिकाणी काय दिलेले आहे, सल्ला दिलेला आहे. पण सबस्क्रिप्शन चांगलं होत असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी थोडीशी रिस्क घेऊ शकता. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.